एकदम चटपटीत अशी रगडा चाटची रेसिपी आज मी घरच्या घरी केलेली आहे. अगदी घरच्या साहित्यापासून पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या साध्या सोप्या आणि छान छान रेसिपी सहज तुम्हाला पाहता येतील. रगडा बनवण्यासाठी इथे चणे आणि वाटाणे मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. रगडा चाट बनवण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातलाच हा एक प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करते. ही रेसिपी जरी साधी सोपी वाटत असली तरी खाताना एवढी चटपटीत लागते, तर नक्की एकदा करून पहा.
त्यासाठी कुकरमध्ये चणे घेतलेत. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी घालते आणि पाण्याचं प्रमाण बघा, जास्त पण पाणी नाही घालायचं, चणे चांगले शिजतील तेवढंच पाणी घालायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद घातली,
थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार.
दोन बटाटे त्याची साल काढून अशा फोडी केलेत आणि या फोडीसुद्धा यामध्ये घालायचेत. आता याच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत हे चांगलं शिजून द्यायचं आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायची. तर इथं आंबट गोड पाणी बनवण्यासाठी मी इथं चिंच घेतली आहे. जेवढी चिंच घेतली आहे त्याच्या दुपटीने गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे.
यामध्ये एक कपभर पाणी घालून हे आता उकळत ठेवायचे.
तर आता तिखट पाणी बनवायचं आहे, त्यासाठी मी पुदिना घेतलाय आणि इथे एक प्लेटभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर जेवढी पुदिन्याची पानं आपण घेतो त्याच्या दुपटीने कोथिंबीर घ्यायची.
मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे.
त्यानंतर हिरव्या मिरच्या एक पाच सात घेतलेत, तर मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता पुदिना आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं हे बारीक करून घ्यायचं आहे. तर पाणी घालून हे चांगलं बारीक पेस्ट याची बनवायची. तर यामध्ये पाणी घालून आता हे अगोदर गाळून घ्यायचे. तर एकदम चटपटीत असं पाणी बनवायचं आहे. त्यासाठी इथे बघा एक चमचाभर मी पाणीपुरीचा मसाला घेते. पाणीपुरीचा मसाला घातला ना मग जास्त काही दुसऱ्या मसाल्याची गरज नसते. तर हे मिक्स करून घ्यायचे चांगलं. अगदी पटकन मस्त असं चटपटीत तिखट पाणी तयार झाले. तर आता आंबट गोड पाणी बनवायचं आहे. त्यासाठी मी चिंच आणि गूळ उकळत ठेवलं होतं. हे थंड झाल्यानंतर बारीक वाटून घ्यायचे. एकदम साधी पद्धत आहे आणि झटपट होते बघा. तर चिंच गाळून घेतली आता आणि हे जे पाणी आहे आंबट गोड त्यामध्ये एक चमचाभर चाट मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि अगदी पटकन असं आंबट गोड पाणी तयार झाले. तर आता रगडा बनवण्यासाठी बघा तोपर्यंत इथे बटाटे, वाटाणे आणि चणे चांगले शिजलेले आहेत. तर हे थोडेसे असे बारीक करायचे, जास्त पण एकदम बारीक नाही करायचे.
बटाटे घातल्यामुळे रगडा असा एकदम चांगला मिळून येतो, जास्त असा पातळ पण होत नाही आणि एक दाटसरपणा येतो त्याला, त्यामुळे बटाटे हे नक्की घालायचे. हे बघा असं थोडंसं मी बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातली, नंतर थोडेसे जिरे घातले, त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. तर एक कांदा बारीक असा चिरून घेतला होता. कांदा थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतून घेतला आहे. तिखट पाणी बनवलं होतं, त्याचं जे गाळून घेतल्यानंतरचा वरचा जो चोथा राहिला होता तो यामध्ये घातलेला आहे मी. तिखट पाणी बनवताना कोथिंबीर, पुदिना, आलं घातलं होतं. यामध्ये सुद्धा भरपूर पौष्टिक घटक असतात, म्हणून हे फेकून न देता रगडा बनवताना याचा उपयोग केलेला आहे मी. थोडीशी हळद घातली आणि आता हे रगड्यासाठी जे आपण बनवलं होतं ते मिक्स करायचं यामध्ये. थोडंसं परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा हे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण हे बघा जरासं पातळ वाटते, घट्ट होईपर्यंत चांगलं हे मिक्स करायचं आहे. तर आपला रगडा तयार झाला आहे, कारण आता जसं जसं थंड होईल तसं हे अजून घट्ट होतं, त्यामुळे आता गॅस मी बंद केलेला आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेते. थोडंसं थंड झाल्यानंतर बघा अजून घट्ट झालं हे, तर मस्त असा आपला रगडा तयार झालेला आहे. यावरती वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालते.
तर यासाठी आपणाला आता थोड्याशा पुऱ्या लागणार आहेत. तर इथे पाणीपुरीची जी पुरी असते त्या पुऱ्या मी पटकन तळून घेते. पाणीपुरीची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केले, अजून जर पाहिली नसेल तर माझ्या चॅनलवरती नक्की पहा. तर पुऱ्या थोड्याशा तळून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये अशा थोड्याशा पुऱ्या अशा फोडून घ्यायचेत, म्हणजे थोड्याशा चुरून घ्यायच्या आहेत.
याच्यावरती मस्त असा आपण चण्यापासून जो रगडा बनवला आहे तो रगडा यावरती घालायचा आहे आणि आंबट गोड पाणी आणि तिखट पाणी हे दोन्ही पण घालायचे. खूप छान टेस्ट येते, मस्त लागते एकदम. तर आंबट गोड पाणी घालून झाल्यानंतर तिखट पाणी घालायचं आहे आणि वरून मस्त असा फरसाणा किंवा शेव.
आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यावरून थोडासा कच्चा कांदा आणि कोथिंबीर पण घाला.
एकदम साध्या पद्धतीने जरी रगडा चाट बनवला असेल तरीसुद्धा खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा खूप आवडेल ही रेसिपी. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.